कुठं पाप फेड चालले एवढं तर.
आता तुझ्यापाशीच फेडायचं अन् कोण फेडून घ्यायचं आता?
मग काय कवा जर ना गोड बोलून काम करून घेता, पंप फवारला तरी बी अजून घरातच बसलाय.
तुला तोंड चालवा येत तसं हात बी चालवा शिकाव ग.
मग हा चालवतेच की.
किती बोंब बोलशील, किती बोंब बोलशील? अगं एवढंच एकच पंप मारलाय की.
एक पंप मारलाय म्हणजे माझं ही खूप अवघडलं मरणाचं.
बघ ती कशी बघायला लागली तुझ्याकडे अजून ती.
मग कळतं की तिला बी कसं करते ती, कसं नाही ती बोलते ती.
कुणीकडे बघते बघते. अगं किती आजच फवारले तर किती बोंबला लागलीस ग.
मी बोंबलते काय?
मग काय होत?
मग गळ्याची काम मला सांगता का तुम्ही करायला?
तू कशी बोंबलतीस ग? आम्ही हे केलं ते केलं.
मग
हा मग फवार की एक दिवशी फवारलं मग काय होतं? माझं अगं हे पाय फराजी दुखा लागला, असं उठायला ये नाही मला.
काय मोडं बिडत नाही फवारा.
अगं ते वार गेले न झाले पायात माझ्या, तिकडे घे ग, इथं काय नाही, थोडं राहिले औषध तिथं. वार गेले न झाले माझ्या पायातनं.
आव तिकडं अजून पंप मारायचा आहे व.
मग अगं फवार घे, अगं फवार घे, एवढ्यानं काय फरक पडला तुला एवढ्या बार?
सावलीला बघ जा.
हा
सावलीला उभा. नाही बाय बा, मला माझा उघडून गेले, मी भुलून गेली फवार.
मी जाऊ का मी? बरं एवढा एकच फवार, मी आलो गावात आलो.
गावात काय गटलं पडलं का अजून?
अगं काम आहे का, फोन आलता मला जरा.
रोज सारखं गावात गावातच पळायचं ध्यान.
मग फवार फवार तेवढं नीट फवार, ती क्वार्ची गेली दाट फवार नको.
घरचं काम म्हणले की फवार. मला मिरची फवारायची अजून.
मग फवार घे अगं, फवार घे.
आता एवढं मिरची चार फवारणार आहे, मग पंप आधून जाणार आहे. बसा करा.
ए, चाललो मी, आलो लगेच मी.
नाही नाही मी चल बसा करा ना तर बसा.
अगं फवार घे अगं, तेवढं ते औषध वाया जात सांडते, कळते का तुला?
मला काय सांगू नका.
तर
चल तू चल घरी.
अगं फवार घे अगं, ए, असे करायले.
हा हा नाही नाही मी फवार नसते, बाजार तुमचं कौतुक.
बरं मी इकडे मला उचलू तर लाग पंप मग.
उचला ना तर तिकडं द्या फेकून तिकडं तळ्या बिळ्यात.
तुला दगडच घालतो तो कस थांब, मला कळतं का तुला?
नाही नाही.